भाजप आमदाराच्या एका जाहिरातीमुळे पिंपरी चिंचवड शहरातील एका दाम्पत्याचा वाद पोहोचला थेट घटस्फोटापर्यंत. राज्य सरकारच्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना पुन्हा एकदा वादाच्या भोवऱ्यात सापडण्याची शक्यता आहे. चक्क पिंपरी चिंचवड शहरातील घरकुल परिसरात राहणाऱ्या महिलांचे फोटो पुण्यातील बॅनर्सवर झळकले आहेत. नेमकं काय आहे प्रकरण पहा. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना या योजनेच्या होर्डिंगमध्ये एका महिलेचा आणि तिच्या नातेवाईकाचा फोटो तिची परवानगी न घेता छापण्यात आला आहे. पुण्यातील शिवाजीनगर मतदारसंघाचे आमदार सिद्धार्थ शिरोळेंनी दोन महिलांचे फोटो आपल्या लाडकी बहीण योजनेच्या जाहिरातीमध्ये छापले आहेत, ज्याचे होर्डिंग्स आणि फ्लेक्स पुण्यात झळकत आहेत. आता या संपूर्ण प्रकरणामुळे मोठा वाद निर्माण होण्याची शक्यता आहे, कारण पिंपरी चिंचवड शहरातील नम्रता कावळे आणि तिची आत्या भागीरथी कुरणे यांचे फोटो सिद्धार्थ शिरोळे यांनी आपला मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या होर्डिंगमध्ये परवानगी न घेता छापलेत. सिद्धार्थ शिरोळे यांच्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या होर्डिंगमुळे नम्रता कावळे यांच्या कुटुंबात मोठे वाद सुरू झाले आहेत. त्यामुळे नम्रता कावळे आणि भागीरथी कुरणे या दोघी महिलांनी आता पुणे पोलिसांकडे या प्रकरणाची तक्रार केलेली आहे, ज्यामुळे आता आमदार सिद्धार्थ शिरोळे यांच्या अडचणीत वाढ होण्याची शक्यता आहे. आमची परवानगी न घेता हे फोटो छापल्याचा आरोप तक्रारी महिलांकडून करण्यात आलाय. आमदार सिद्धार्थ शिरोळे यांनी आपल्या जाहिरातीत वापरलेला आमचा फोटो हा त्यांनी कुठून घेतला असा प्रश्नही या दोघींनी उपस्थित केलाय. आमदारांनी आमची बदनामी केली, आम्ही पैसे घेऊन फोटो छापायला दिले का अशी आम्हाला नातेवाईक आणि मित्रांकडून विचारणा होत आहे, ज्यामुळे सध्या हे कुटुंब निराश आहे. तसेच माझ्या कुटुंबाला काही झालं तर याला सर्वस्वी जबाबदार हे आमदार सिद्धार्थ शिरोळे आणि या जाहिरातीवरील असणारे सर्व नेते असतील, असं तक्रारदार नम्रता कावळे हिचे पती अंकुश कावळे यांचं म्हणणं आहे. पहा नेमके या कुटुंबियांनी या प्रकरणावर काय प्रतिक्रिया दिली आहे.
कुठली परवानगी घेतलेली नाही आहे. आणि ते जे आमदार आहेत सिद्धार्थ शिरोळे यांना मी फर्स्ट टाइम बघतो, माझ्या लाईफमध्ये मी पहिल्यांदाच बघितलं त्यांना. ते आमदार आहेत हे पण मला माहीत नव्हतं. ज्यावेळेस मी तिथं होर्डिंग लावलेले ते होर्डिंग बघायला गेलो त्यावेळेस त्यांचा फोटो मी तिथं बघितला की हां हे आमदार आहेत का, मला माहीत नव्हतं. त्यांनी मला प लिगली काही परमिशन घेतलेली नाही आहे किंवा मला फोन करून सुद्धा विचारलं नाही आहे. मी आता थोड्या वेळापूर्वी त्यांची एक बाईट ऐकली की त्यांना एवढा पण सिरियसच नाही की त्यांच्यामुळं एखाद्याचं घर मोडतंय, त्यांच्यामुळे एखाद्याचं घर मोडतंय हे हा सुद्धा सिरियस नाही त्यांच्या बोलण्यातनं दिसतंय. ते सहज बोलून जात आहेत की मी एका एजन्सीला दिलं होतं, त्यांनी लिगली डाउनलोड केलंय, कुठलं शटरस्टॉक नावाची एक वेबसाईट आहे त्याच्यावरनं लिगली डाउनलोड केलं काहीतरी पेमेंट करून. अहो साहेब, तुम्ही एक लोकप्रतिनिधी आहात, तुम्ही एक सुजन नागरिक आहात, तुम्ही ज्याचा फोटो वापरताय तो व्यक्ती मृत आहे, तो व्यक्ती जिवंत आहे, हे बघणं तुमचं काम आहे. तुम्ही बघा ना ते व्यक्ती आहे किंवा नाही आहे, तो व्यक्ती आपल्यावर ऍक्शन घेऊ शकतो. तुम्हाला एवढं तर कळायला पाहिजे साहेब, तुमच्यामुळं एखाद्याचा संसार मोडतोय हे तुमच्या लक्षात येत नाही साहेब. मला फक्त मीडियाच्या माध्यमातून फक्त एकच सांगायचं आहे की मला न्याय हवा आहे. जे दोषी व्यक्ती आहेत त्यांच्यावर कठोर कारवाई केली. तुम्ही एक साधा विचार करताय, तुम्ही मला प्रश्न विचारताय की त्यांच्या चुकीमुळे तुमच्या घरात काय प्रॉब्लेम झाला. साहेब, नवरा बायकोचं नातं एकदम सेन्सिटिव्ह असतं. हे एखाद्या महिलेचा फोटो पब्लिश होणं हे छोटी गोष्ट नाहीये. मी आज मी माझ्या बायकोला डिवोर्स देऊ शकतो. काय कारण आहे तिचा फोटो वापरायची? माझी बायको फक्त माझ्यासोबतच फोटो काढणं, तिथं परमिशन काय, कोणी दिली तिला परमिशन? माझे प-, प्रायव्हेट फोटो तिथं पब्लिश करण्याची कारण काय? काल कमिशनर ऑफिसला गेलो होतो. कमिशनर ऑफिसला मी रितसर निवेदन दिलेलं आहे, त्यांनी क्राईम ब्रँच क्राईम ब्रँचला पुढं फॉरवर्ड केलेलं आहे. बघू आता मला जर नाही भेटलं तर ठीक आहे, नाही तर मी आंदोलन करेल किंवा ह्याच्या ह्या प्रकरणामुळं काही अनुचित प्रकार जर घडला माझ्या घरामध्ये, ह्याला सर्वस्वी जबाबदार ते आमदार, त्या आमदाराचे जे पोस्टर आहे त्या पोस्टरवरचे जे इतर प-, अधिकारी आहेत किंवा इतर इसम आहेत त्यांच्यावर असणार, कारण त्यांना सिरियसनेस दिसत नाही साहेब. एखाद्याचा संसार मोडतोय.
दोन तीन दिवस झालं ऐकण्यात आले की आमचे फोटो लावलेत म्हणून आम्ही परवानगी आमची घेतली नव्हती त्यांनी. तक्रार केली आहे शिवाजीनगरला आणि मिस्टर मला विचारतात की तुझेच फोटो कसं काय लागले, तुम्ही काही पैसे घेतले होते का? आमच्या घरामध्ये ताणतणावाचं वातावरण वातावरण चालू आहे. माझ्या दोन छोट्या मुली आहेत, मला खूप मानसिक त्रास होतोय. नगरला ते लागलेत ना, त्यांच्या मिस्टरांचा फोन आलता, माझ्या मिस्टरांच्या मित्रांचा फोन आलता की ते तुझ्या मिसेसचे फोटो सगळीकडे लागलेत, तुम्ही किती पैसे घेतले? याच्यावरून आमच्या घरी रोज ताणतणाव चालू आहे, भांडणं चालू आहेत. सगळे फोन करून विचारतात की किती पैसे घेतले, काय केले.
हे कधी काढलेत कधी लावलेत ह्याच्यातलं काही माहिती नाही. आणि ती लाडकी योजना म्हणते त्याच्यात आम्ही काही फॉर्म भरलेला नाही आणि त्याच्यात काही आम्हाला भेटलेलं नाही, आम्ही काही पैसे घेतले नाहीत, आम्हाला काहीच माहिती नाही ह्याच्यातलं. शिवाजीनगरला लावलेले आहेत, आम्ही अडाणी माणसं आहेत, आम्हाला त्याच्यातलं काही कळत नाही. दोन तीन दिवसापूर्वी कळाले, आम्ही गावाकडे होता, ते आमचे जावई आहेत, त्यांनी सांगितलं तुम्ही इथं या आत्याबाई म्हणजे तुमचे फोटो इथं लागले कसे, कुणी लावले? मग ते त्याच्यामुळे आम्ही इकडं गावाकडं आला इकडं आणि ती बघितली त्या दिवशी आणि आम्ही ती हे केलं.